सरपंच जोमात आणि शेतकरी कोमात, सरपंच पदाचा गैरवापर. विठोबा शामरावजी महाजन वय पंचावन्न वर्ष, राहणार तेलगाव, तहसील कळमेश्वर, जिल्हा नागपूर, शेतकरी यांच्या माहितीनुसार सावनेर तालुक्यातील तेलंगखेडी गावातील सरपंच साहेब प्रशांतजी देशमुख यांनी विठोबाची महाजन वडिलोपार्जित शेतीवर दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस बुधवारला सकाळी आठ वाजताच्या दरम्यान मौजा तेलंगखेडी शेतसर्वे क्रमांक एकशे त्रेसष्ट आराजी एक पॉईंट सात यांच्या शेतावर बळजबरीने पेरणी करण्यासाठी शेतकऱ्याला मारहाण करण्याचा प्रयत्न व त्याच्या कुटुंबावर हल्ला करण्याचा प्रयत्न व त्यांच्या स्वतःच्या जमिनीवर पेरणी न करण्यासाठी दबाव टाकणे हा सर्व प्रकार आज सकाळी साडेआठच्या दरम्यान तेलखंडी शिवारामध्ये घडला. या घटनेची माहिती युवासेना शिंदेगट तालुका प्रमुख मंगेश भाऊ गमे यांना कळताच ते लगेच शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावून आले व त्यांनी केळवद पोलीस स्टेशनची धाव घेतली व सावनेर एस डी एम साहेब संपतजी खलाटे साहेब यांच्याशी चर्चा करून शेतकऱ्याला समाधानी केले व त्यांना आश्वासन दिले की तुम्ही शुक्रवारला पेरणी करा, पुढील कारवाई केळवद पोलीस स्टेशन करीत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी.
काही शेतकऱ्यांकडून माहिती मिळाली असता की कोणतरी इथे प्रशांत देशमुख अ, तेलंगखेडीचे सरपंच यांनी एका गरीब परिवारावर, आडनाव आहे त्यांचं वाडी, ह्या गरीब परिवारांची शेती हडपण्याचा प्रकार इथे घडून दिसत आहे. आज इथे आम्ही त्यांची माहिती घेतली, त्यांनी सविस्तर आपली संपूर्ण जी बाबबीती घडलेली आहे त्यांनी सांगितली. पण हा सगळा प्रकार लक्षात येता यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहे, सगळे कागदपत्र त्यांच्याकडे, वर्ल्ड पार्किंग इस्टेट आहे त्यांचीवाली आणि त्यांच्याकडे साठ वर्षापासूनचा पुरावा त्यांचाच आहे. त्यांनी सरपंचाने स्वतःचा गैरवापर करून पदाचा कुठेतरी त्या गरीब परिवारावर अन्याय होत आहे हे लक्षात येत.
नमस्कार, मी चंदू मडावी आणि माझ्यासोबत आहे तेलंगखेडी गावातील शेतकरी. त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्यावर कोणती तरी आपत्ती घडलेली आहे. तर सर, आपलं नाव काय आहे?
माझं नाव विठोबा शामराव महाजन.
अं, तुमच्या शेतीबद्दल तुमची काय तक्रार आहे किंवा तुम्हाला अशी कोणती म्हणजे अं, वागणूक देण्यात येऊन राहिली?
शेती म्हणजे ना आमची वडिलोपार्जित शेती आहे पहिल्यापासून.
हां.
दोन वर्ष दोन वर्ष झाले तर पडीत होती. तर आमच्या बी अडचणीमुळं आम्ही पेरलं नाही, दोन वर्ष उठवलं नाही. पण आता आम्ही यावर्षी पेरायला आलो तर ते आम्हाला आडवे झाले. आमचे बैल वगैरे दतारी ज्वारी वगैरे फेकफाक केला होता इथं. तुम्ही पेरा नको म्हणते आमची शेती. तर म्हणलं तुमची शेती कशी का बा, आमची शेती असून तुम्ही कसे पेरता, आम्हाला पेरू द्या. त्यांनी ते फेकफाक केलं, आम्हाला पेरू नाही देऊन राहिले ते. शिवागारी देते.
तुमची तुमची जे शेती आहे ते वडिलोपार्जित आहे?
वडिलोपार्जित पंचावन्न साठपासूनचा रेकॉर्ड आहे आमच्याकडे.
यांचं असं म्हणणं आहे की ही शेती आमची आहे बा.
आमचा फेरफार बी झाला आहे.
हां.
आम्ही त्याच्यावर लोन बी उचललं आहे पण बँकेचं.
आणि जे तुमचे जे शेतीमधलं जे तुमच्या शेतीमधलं जे वखर आहे, तुमचे हे जे बैल आहे,
समोर समोरच्या व्यक्ती बोल.
हो, हे त्यांनी प्र प्रशांत बाबा देशमुख
ते हे कोण फेकपाक केलं? यांनी कोणी नाव काय?
ते सरपंच आहे
कोण आहे ते?
सरपंच आहे ते गावाचे तेलंगखेडीचे.
तेलंगखेडीचे.
हा,
हा, त्यांच्याकडे करून राहिले,
त्यांच्याकडं पद असल्यामुळे ते कसं आमच्यावर दादागिरी करून राहिले. आमच्याकडं काही पद वगैरे काय आहे नाही, आम्ही आहे गरीब लोक.
अच्छा.
त्याच्या आमचं काही ताकद पोहोचून नाही राहिली त्यांच्यापर्यंत, नाही का?
या याच्या अगोदरची जी शेती होती त्यांच्याकडे होती का ही?
नाही, ते आमच्याचकडे होती, आमच्या आजोबांनी घेतली होती. मग पडीत होती, आम्ही बैल वगैरे ढोरं वगैरे चारत होतो तसं.
चारत होतो पहिले,
आता आमचे कसं, आमच्या आजीचे तीन मुलं, त्याच्या मग हे पडीत होते सगळेजण, आम्ही इथं आणून बांधत होतो. तर हाय बा हाय. मग त्यांनी कसं इथं ते थोडं साफ केलं आणि मग ते आमचीच आहे म्हणते शेती,
मला एक सांगा, हा- इथला जो सातबारा बनला हा कोणाच्या नावावर आहे?
ते आमच्याच नावावर आहे.
आमच्याच नावानं आहे. पहिले आमच्या वडिलाच्या नावानं होता, आता आमच्या नावाने झाला. आमच्या वडील मरण पावल्यानं
आम्ही त्याच्यावर फेरफार घेतला आहे. फेरफार घेतल्यानंतर सगळ्यांचे नावं आता त्याच्यावर पूर्ण सगळ्यांचेच नाव आहे.
आणि लोन घेतलं.
तर तुमचं एकच म्हणणं आहे का तुमची शेती हे तुम्हाला पेरणी करायसाठी देण्यात
हो,
हो, आम्हाला द्यावा.
यावं?
आम्ही पेरणी करायला आलो तर हे पेरणी करून जा येऊन राहिले.
हा.
आमचं फेकपाक केलं, बियाणं वगैरे, बैल जोडी हे ते.
आमच्या माहितीनुसार का तुमच्या महिलांना वगैरे शिवागिरी झाली बाबा?
हो, म्हणजे महिलांना म्हणजे कसं त्या मग थोड्याशा दूर दूर जात होत्या ना मग.
हो, महिलांना बी आडवे झाले ना ते. बोला नको म्हणे महिलांना, तुमचा अधिकार नाही म्हणे बोलायचा महिलाले.
हां, तुम्ही बोला नको तिथं. आता आम्ही थैल्या वगैरे घेऊन इथं लागवड करायला आलो होतो.
मग या आमच्या महिला या पोरी बारी थांबून गेल्या मग.
आमच्याकडे काही जास्ती शेती आहे नाही, कसं थोडीशी शेती आहे, याच्यामध्ये आमचा उदरनिर्वाह करणं आहे.
आणि हे पडीत राहण्याचं कारण म्हणजे माझ्या तब्येतीमुळं ते दोन तीन वर्ष पडीत राहिलं. माझं ऑपरेशन झालं होतं.
जे काय आमच्या तर शेतीच्या सगळ्या ह्याच्यावरच अवलंबून आहे. आमच्या शेतीच्या ह्याच्यावर आम्ही पीक प्रकार करून आम्ही हे आहे.
माझ्या ऑपरेशनमुळं आम्ही शेती पेरू शकलो नाही दोन तीन वर्ष, दोन चार वर्ष. आता आलो, हे पोरं बारं करू लागतो म्हणे आम्हाला, तर आता आलो तर हे नाही म्हणते, पेरायचं नाही म्हणते, माझं आहे म्हणते,
त्यांच्याकडे काही प्रूफ आहे का त्यांची म्हणजे?
ते माझ्यापाशी प्रूफ आहे म्हणते, ती मी दाखवतो म्हणते.
प्रूफ वगैरे काही तर तुमच्या सातबारा तुमच्या नावानं
हां, सगळे आमच्या
हो,
आहे, बरोबर आहे?
आमचेच नाव आहे.
सातबारा
मग सातबारा असल्या कारणास्तव तरी पण हे जबरदस्ती करत आहे.
जबरदस्ती करत आहे ते त्यांच्या.
जबरदस्ती करून राहिले, पेरायचंच नाही म्हणते, आडवे येऊन राहिले.
आमच्याकडं कसं मेन म्हणजे सर, आमच्याकडं पद वगैरे काय आहे नाही.
सातबारा सातबारा आठ नकाशा आमच्या नावाने आहे सगळं. डॉक्युमेंट सगळे
हा
सात बारा आठ नकाशा
आमच्या नावाने.
बघा, हा सातबारा आहे आणि याच्यामध्ये सर्वांची नावं वगैरे आहे आणि त्यांचे जो देशमुख आहे कोणीतरी तो यांच्यावरती अतिक्रमण करण्याच्या तयारीत आहे.
सगळ्यांचे नाव आहे.
आणि बघा, हे इथे आपण सातबारा त्यांच्या नावानं आहे, हा बघा.
सातबारा आमच्या.